हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, जसं की तुम्ही बघितलं असेल व्हिडिओचं टायटल देखील आहे, M P S C M E S Maharashtra Engineering Services Civil Engineering आणि सरळ सेवा एक्झाम यांचा सोबत अभ्यास करता येईल का, आणि तो जर करता येणार असेल तर तो कशा पद्धतीने करायचा आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. जे विद्यार्थी सिव्हिल इंजिनिअरिंग करत आहेत, सेकंड इयरला असतील, थर्ड इयरला असतील किंवा लास्ट इयरला असतील, किंवा जे रिसेंटली पास आउट आहेत आणि ज्यांना गव्हर्नमेंट जॉब मिळवायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन ऑप्शन्स असतात. एक असतात सरळ सेवा एक्झाम, बाकी से-, मी स्टेट गव्हर्नमेंट विषयी बोलणार आहे, सरळ सेवा एक्झाम आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस जी M P S C conduct करते. मग मुलांच्या मनामध्ये कन्फ्युजन स्टार्ट होतं की अभ्यास करायला सुरुवात करायची आहे सर, मग सरळ सेवांचं प्रिपरेशन करू की एम पी एस सीसाठीचं प्रिपरेशन करू. ज्या विद्यार्थ्यांकडे सात ते आठ महिन्यांचा वेळ आहे, म्हणजे सात ते आठ महिने जे प्रिपरेशनसाठी देऊ शकतात, अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. कारण एम पी एस सीचं प्रिपरेशन करू की सरळ सेवांचं प्रिपरेशन करू या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आता नक्की या दोन एक्झाममध्ये फरक काय आहे अगोदर हे समजून घेऊया. M P S C G M E S conduct करते, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस एक्झामिनेशन, ही तीन स्टेजमध्ये होते, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. आणि सरळ सेवा म्हणजेच डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम जी वेगवेगळे डिपार्टमेंट ज्या शासकीय संस्था आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या त्या कंडक्ट करत असाल, मग पी डब्ल्यू डी असेल, डब्ल्यू आर डी असेल, झेड पी असेल, नगर परिषद असेल आणि अजूनही टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट असेल, ते ज्या सरळ सेवा एक्झाम कंडक्ट करतात यांच्यामध्ये फक्त एक्झाम असते, इथे प्रिलिम्स इंटरव्ह्यू हे नसतात. मग ह्या दोन एक्झामच्या पॅटर्नमध्ये काय डिफरन्स आहे? जी एम ई एस असते, M P S C G M E S conduct करते, हिचा मेन्सचा जो पेपर आहे हा डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे आणि तो टेक्निकलवरती, टेक्निकल सिलेबसवरती बेस्ड असतो. म्हणजे तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जेवढे काही सब्जेक्ट शिकलेले आहात त्या सब्जेक्टवरती तुमचा पेपर वन आणि पेपर टू होतो, जो की डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये असतो. म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही सेमिस्टरमध्ये अँसर रायटिंग करतात अगदी त्याच पद्धतीनं एम ई एसमध्ये तुम्हाला मो-, डिझाईन किंवा मग न्यूमरिकल्स थेरी, थेरी असतील, थेरीचे क्वेश्चन आन्सर रायटिंग करायची असते. ठीक आहे. याउलट सरळ सेवा काय असते, ही एम सी क्यू किंवा ऑब्जेक्टिव्ह ओरिएंटेड एक्झाम आहे. क्वेश्चन असेल, त्याचे चार ऑप्शन्स असतील, तुम्हाला त्यामधून करेक्ट ऑप्शन हे चूज करायचं आहे. मग विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन कुठे होतं की सरळ सेवांचा अभ्यास वेगळा आणि एम ई एस म्हणजे डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास वेगळा, असं बऱ्याच मुलांना होतं. बट हे असं नाहीये ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर. ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी लर्निंग प्रोसेस आहे किंवा तुम्ही जे अभ्यास करणार आहात सरळ सेवा आणि एम पी एस सी साठीचा, याला दोन स्टेजेसमध्ये डिव्हाइड करायचं आहे. दोन स्टेजेसमध्ये म्हणजे कसं बघा, मी एक्सप्लेन करतो तुम्हाला.
ज्या काही दोन स्टेज असणार आहे तुमच्या प्रिपरेशनच्या, ह्या दोन स्टेज असणार आहे preparing simultaneously for M E S Maharashtra Engineering Services आणि सरळ सेवा. ह्या दोघांचा जर सोबत अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर त्यामध्ये दोन स्टेजेस येतात. पहिली स्टेज असणार आहे लर्निंग कन्सेप्ट आणि दुसरी स्टेज असणार आहे बिंग एक्झाम रेडी. सर, याचा एकदा मिनिंग समजावून सांगा. मी हे एक एक्झाम्पल देऊन तुम्हाला समजावणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक टॉपिक आहे. आता ऍक्च्युअलमध्ये दोघांच्या टेक्निकल सिलेबसमध्ये जे सब्जेक्ट आहेत, सब्जेक्ट तर सारखेच आहे. आर सी सी असेल, डिझाईन ऑफ स्टील स्ट्रक्चर असेल, स्ट्रेंथ ऑफ the material असेल, स्ट्रक्चरल अनालिसिस असेल किंवा मग geotechnical engineering, environmental engineering, transportation engineering, syllabus eighty to ninety percent syllabus हा सेम असतो. काही टॉपिक्स इकडे ऍड असतील, काही टॉपिक्स नसतील हा, but ninety percent syllabus, ninety percent subject दोघंही एक्झामचे टेक्निकलचे मी म्हणतोय हे सिमिलर असतात. आणि जर टेक्निकलचे सब्जेक्ट सिमिलर असतील तर त्याच्या कन्सेप्ट बदलणार आहेत का? नाही. मग कन्सेप्ट ज्या आहेत ह्या कन्सेप्ट दोघंही एक्झामसाठी सिमिलर आहेत. मग अभ्यासामध्ये डिफरन्स कसा आणायचा ते समजावून सांगतो मी. त्यासाठी एक एक्झाम्पल घेणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आर सी सीचा अभ्यास करताय आणि आर सी सी मध्ये बीम हे युनिट शिकताय, बरोबर? डिझाईन ऑफ बीम हे युनिट शिकताय. आता तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे? तुम्हाला बीम हे युनिट जे आहे हे दोन पार्टमध्ये तुम्ही डिव्हाइड केलं. कोणत्या दोन पार्टमध्ये डिव्हाइड केलं? एक असणार आहे लर्निंग the concept आणि दुसरं असणार आहे बिंग एक्झाम रेडी. म्हणजे सर, लर्निंग the कन्सेप्टमध्ये कोणता पार्ट येणार आहे बीम या युनिटचा? बीम या युनिटचा जो पार्ट येणार आहे, फॉर एक्झाम्पल बीम. मग बीम काय असतो, बीमचं फेल्युअर कसं होतं, मग त्यामध्ये तुमचा अंडर रिएन्फोर्स्ड बीम काय आहे, ओव्हर रिएन्फोर्स्ड बीम काय आहे, किंवा मग बॅलन्स्ड बीम काय आहे, मग सिंगली रेन्फोर्स्ड बीम काय असतो, सिंगली रेन्फोर्स्ड बीमचे लिमिटेशन्स काय आहेत, मग यावरती उपाय म्हणून जो डबली रेन्फोर्स्ड बीम पिक्चरमध्ये आला, हा डबली रेन्फोर्स्ड बीम आपण केव्हा प्रोव्हाइड करतो, त्यानंतर पुढे जाऊन बीममध्ये शिअर स्ट्रेसेस येतात, ह्या शिअर स्ट्रेसेसला रजिस्ट करण्यासाठी जे शिअर स्टिरप्स आपण प्रोव्हाइड करतो, हे शिअर स्टिरप्स कशा पद्धतीने डिझाईन केले जातात, त्यानंतर या शिअर स्टिरप्सची स्पेसिंग किती असते. मग यामध्ये अनेक क्रायटेरिया येतात I S कोडचे की जी आपण स्टील प्रोव्हाइड करणार आहोत ते मिनिमम स्टील किती प्रोव्हाइड करायचं, त्यानंतर शिअर स्टिरप्स जे प्रोव्हाइड करणार आहोत ह्या शिअर स्टिरप्सची मिनिमम स्पेसिंग किती प्रोव्हाइड करायची. अजूनही बरेचसे I S कोडचे क्रायटेरियाज येतात. तुम्ही जे स्टील रेन्फोर्समेंट बीममध्ये अशी प्रोव्हाइड करता या स्टील रेन्फोर्समेंटमध्ये इथे स्पेसिंग किती असली पाहिजे, मिनिमम स्पेसिंग किती असली पाहिजे, जर दोन लाईन असतील तर ही व्हर्टिकल स्पेसिंग किती असली पाहिजे, बीम फेल होऊ नये म्हणून अनेक क्रायटेरिया, लॅटरली बकलिंग, त्यानंतर लॅटरल बकलिंगसाठी क्रायटेरिया आहे. त्यानंतर अजून काही क्रायटेरिया असतात की बीमची डेप्थ एका ठराविक व्हॅल्यूपेक्षा जास्त असेल तर त्या बीमच्या केसमध्ये साईड फेस रेन्फोर्समेंट देखील येते. मग ही साईड फेस रेन्फोर्समेंट केव्हा प्रोव्हाइड करतात, हे सगळं कशामध्ये येतं, कन्सेप्टमध्ये येतं. आता तुम्ही जर विचार केला प्रॅक्टिकली, तर ह्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला बीम डिझाईन करण्यासाठी लागणार आहेत की नाही? येस सर, बीम डिझाईनसाठी लागणार आहेत. आता तुम्हाला मी डिफरन्स सांगतो की बीइंग एक्झाम रेडी म्हणजे काय. तुम्ही ह्या सगळ्या कन्सेप्ट एक सरळ सेवा द्या किंवा एमपीएससी डिस्क्रिप्टिव्ह द्या, ह्या दोघंही एक्झामसाठी तुम्हाला शिकायच्याच आहे, बरोबर. अभ्यास करताना कन्सेप्ट लर्निंग पर्यंतची प्रोसेस तुम्हाला दोघंही एक्झामसाठी करायची आहे. यानंतर तुमची चॉईस आहे. काय चॉईस आहे? हे एवढं शिकलो मी की यानंतर सपोज मला एमईएस डिस्क्रिप्टिव्ह द्यायची आहे, तर तिथे तुम्हाला एमईएस डिस्क्रिप्टिव्ह मध्ये यावरती क्वेश्चन येण्याचे चान्सेस काय आहेत? तुम्हाला ते डिझाईन ऑफ बीम विचारतील, म्हणजे एक न्यूमरिकल देतील, त्यामध्ये गिवन डेटा देतील, बीमची विड्थ डेप्थ काय द्यायचं ते देतील, डेप्थ देतील किंवा नाही देणार. त्यामध्ये मग न्यूमरिकलचे बरेचसे टाइप्स येतात, बरोबर. मग त्यावरनं तुम्हाला एक पूर्ण बीम डिझाईन करावा लागेल. हा पूर्ण बीम ज्यावेळेस तुम्हाला डिझाईन करायचा आहे त्यावेळेस तुम्हाला त्याच्या स्टेप्स माहिती पाहिजे. बेंडिंग मोमेंट कॅल्क्युलेट करणं, एरिया ऑफ रेन्फोर्समेंट कॅल्क्युलेट करणं, शिअर स्टिरप्स कॅल्क्युलेट करणं, शिअर शिअर स्टिरपची स्पेसिंग कॅल्क्युलेट करणं, हे सगळं तुम्ही एक स्टेप्समध्ये लिहाल. Step one, step two, step three, जसं तुम्ही सेमिस्टर एक्झामला करतात अगदी तसंच, बरोबर. आणि मग तुम्ही जर एमईएस डिस्क्रिप्टिव्हसाठी प्रिपेअर करत आहात तर त्यावेळेस ह्या स्टेप्स शिकल्यानंतर तुम्ही कन्सेप्ट शिकला आहात, कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे, त्यावरनं तुम्ही स्टेप्स बनवल्या, त्या स्टेप्स तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही प्रॅक्टिस करताना काय करायचं, जे कन्व्हेन्शनल क्वेश्चन्स आहेत त्या कन्व्हेन्शनल क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची. सर हे कन्व्हेन्शनल क्वेश्चन्स कुठून प्रॅक्टिस करायचे? ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, परत एकदा सांगतो. Engineering services UPSC जी कंडक्ट करते त्याचे मेन्सचे question, S S C JE जी आतापर्यंत दोन वर्षापूर्वी डिस्क्रिप्टिव्ह व्हायची त्याचे मेन्सचे क्वेश्चन, रेफरन्स बुकमध्ये मेन्स जे तुमचे न्यूमरिकल्स असतात डिझाईनचे ते रेफरन्स बुकमधले क्वेश्चन्स, किंवा तुम्ही सेमिस्टर एक्झाम जर देत असाल तर त्या सेमिस्टर एक्झाममध्ये जे क्वेश्चन तुम्हाला येतात ते क्वेश्चन तुम्हाला इथे कन्व्हेन्शनलसाठी काय करायचे, प्रॅक्टिस करायचे. आता बरेच मुलं एमईएस डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करताना काय करतात, फक्त बीमच्या स्टेप्स पाठ करतात आणि त्या स्टेप्सच्या बेसिसवरती थोडे न्यूमरिकल करतात आणि एक्झामला जातात. बट याच्यातून काय होणार आहे, सपोज तुम्ही ह्या कन्सेप्ट ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत या कन्सेप्ट जर तुमच्या लर्न नसतील, तुम्ही फक्त स्टेप्स पाठांतर केल्या आहेत आणि त्या स्टेप्सनुसार जर न्यूमरिकल नाही आलं, जर एखादा गिवन डेटा मिसिंग असेल किंवा एखादी वेगळी गोष्ट असेल, तेव्हा तुम्हाला काय कामात येतं, तेव्हा तुम्हाला ह्या बेसिक कन्सेप्ट कामात येतात. एकदा कन्सेप्ट क्लिअर असतील तर कशाही पद्धतीचं न्यूमरिकल आलं तर तुम्ही ते काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. I hope तुम्हाला समजलं असेल की एमईएस डिस्क्रिप्टिव्हसाठी काय करायचंय. पहिली स्टेज ही कॉमन असणार आहे, लर्निंग कन्सेप्ट. कन्सेप्ट लर्न केल्या, बिंग एक्झाम रेडीमध्ये काय आलं, तुमचा क्वेश्चन तुम्हाला सांगितला कशा प्रकारे येऊ शकतो, डिझाईन ऑफ बीम येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला क्वेश्चन्स इकडे हे प्रॅक्टिस करायचे. म्हणजे सपोज एमईएस ची तुमची एक्झाम जर जवळ आली तर तुम्ही हे क्वेश्चन प्रॅक्टिस करणार. आणि जर तुम्ही लर्न कन्सेप्ट लर्न केलेले आहेत आणि तुम्हाला सरळ सेवासाठी प्रिपेअर करायचं आहे ओके सर, सरळ सेवासाठी काय करता येईल मग? सरळ सेवासाठी तुम्हाला कन्सेप्ट ह्याच असणार आहे. आता सरळ सेवाला क्वेश्चन्स कोणते येतील? सरळ सेवाला तुम्हाला बीम मध्ये विचारतील की अंडर रेन्फोर्स्ड बीम मध्ये न्यूट्रल ऍक्सिसची कंडिशन काय असते, किंवा मग तुमचा सिंगली रेन्फोर्स्ड बीम ऐवजी डबली रेन्फोर्स्ड बीम केव्हा प्रोव्हाइड करतात, किंवा हेही विचारतील की तुमचं साईड रेन्फोर्समेंट बीम मध्ये केव्हा प्रोव्हाइड करतात, किंवा हे क्वेश्चन विचारतील मिनिमम एरिया ऑफ स्टील किती असतो, किंवा शिअर स्टिरपची मिनिमम स्पेसिंग किती असते, I S कोडचे प्रोव्हिजन्स तुम्हाला विचारतील, प्रायमरी कंप्रेशन फेल्युअर काय असतं, सेकंडरी कंप्रेशन फेल्युअर काय असतं, यावरती स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन तुम्हाला बीम मध्ये येऊ शकतात. हे सगळे क्वेश्चन कशा एमसीक्यूच्या फॉर्मॅटमध्ये येतात. मग हे क्वेश्चन लर्न करण्यासाठी कन्सेप्ट तर मी सांगितलं त्याच आहेत की नाही, बरोबर की नाही? म्हणजे तुमचा सरळ सेवेचा आणि एमईएसचा अभ्यासच्या कन्सेप्ट ह्या सोबत चालणार आहे, फक्त तुम्ही जी प्रॅक्टिस आहे ही प्रॅक्टिस व्हेरी करणार आहात. आणि मग ज्यावेळेस तुम्ही सरळ सेवासाठी प्रिपेअर कराल त्यावेळेस प्रॅक्टिसमध्ये काय कराल, मग मग तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह कराल. त्यासाठी काय यूज करणार, स्टेट एक्झाम ज्या झाल्या त्या स्टेट एक्झाम ज्या झाल्या जेई एईचे जे पी वाय क्यूज आहेत ते पी वाय क्यूज तुम्ही सॉल्व्ह करणार. त्यानंतर तुम्ही एस एस सी जेईचे पी वाय क्यूज सॉल्व्ह करा, ई एस सी प्रिलिम्सचे पी वाय क्यूज सॉल्व्ह करा, त्यावरती टेस्ट सिरीज द्या, वेगवेगळे क्वेश्चन सॉल्व्ह करा टेस्ट सिरीजमध्ये. टेस्ट सिरीज देताना काय करायचं, जी एक्झाम येते सपोज बी एम सी एक्झाम आहे, नव्वद मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे, अशा पद्धतीची टेस्ट द्या. दुसरी डब्ल्यू आर डी जेईची सपोज एक्झाम येते तर डब्ल्यू आर डी जेईच्या दृष्टिकोनातून सपोज किती तुम्हाला वेळ मिळतोय तशा पद्धतीच्या टेस्ट सिरीज द्या. येस ऑर नो? म्हणजे काय, तुम्हाला एम पी एस सी मेन्ससाठी प्रिपेअर करायचं काय किंवा एम, सरळ सेवांसाठी प्रिपेअर करायचं काय, दोघंही एक्झामसाठी तुमचा लर्निंग कन्सेप्ट ही जी पहिली स्टेप आहे ही स्टेप वन कॉमन असणार आहे. स्टेप वन जी आहे ही कॉमन असणार आहे आणि स्टेप टू जी आहे हा स्टेप टू तुमचा थोडासा पार्ट असेल दिवसामधला, जे की तुमच्या exam oriented, being exam ready ज्याला आपण म्हणतो तो एक्झाम ओरिएंटेड असेल. सपोज तुम्ही दिवसामध्ये जर आठ तास टेक्निकलचा अभ्यास करताय तर सहा तास तुम्हाला कन्सेप्ट लर्न करायचे आहे किंवा पाच तास तुम्हाला कन्सेप्ट लर्न करायचे आहे आणि उरलेल्या तीन तासामध्ये, उरलेल्या दोन तासांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्या एक्झामसाठी तुम्ही रेडी होणार आहात, डिस्क्रिप्टिव्ह असेल किंवा सरळ सेवा असेल, त्या पद्धतीचे क्वेश्चन्स किंवा त्या पद्धतीचे एमसीक्यूज तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, काय मी तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्णपणे समराईज करून देतो. जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये गव्हर्नमेंट जॉब मिळवायचं स्वप्न पाहत असाल आणि तुम्हाला जर एक्झामसाठी प्रिपरेशन आत्तापासून स्टार्ट करायचं आहे तर हे प्रिपरेशन स्टार्ट करत असताना तुम्ही दोन स्टेजमध्ये तुमचं प्रिपरेशन डिवाइड करा. असं कन्फ्यूज होऊ नका की सर एम ई एस करू की सरळ सेवा करू.
फर्स्ट स्टेज असणार आहे लर्निंग the concept. He stage सरळ सेवा किंवा एम ई एस दोघांसाठी कॉमन असणार आहे. आणि यानंतरचे जे तुमचे दोन ते तीन तास तुम्ही दिवसामधले देणार आहात, ते देणार आहात बिंग एक्झाम रेडी. शिकलेल्या कन्सेप्ट अप्लाय करायला शिकायचं आहे तुम्हाला. म्हणजे काय, बीमचं डिझाईनच्या कन्सेप्ट शिकला, डिस्क्रिप्टिव्हच्या वेने शिका, म्हणजे तुम्हाला बीम डिझाईन करता येतो की नाही, तिथून तुम्हाला एम ई एस देता येईल. किंवा तुम्हाला जर सरळ सेवा शिकायची आहे, सरळ सेवा एक्झाम द्यायची आहे, तर शिकलेला कन्सेप्ट एमसीक्यू मध्ये अप्लाय करता येत येता की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. हे फक्त बीम डिझाईन नाही साठी नाही, हे प्रत्येक सब्जेक्टच्या प्रत्येक युनिटसाठी सेम ऍप्लिकेबल असेल, बरोबर? सो हे होतं आजच्या व्हिडिओची समरी की यस, सरळ सेवा आणि एम ई एस एक्झाम ह्या दोघांचं प्रिपरेशन सोबत करता येऊ शकतं, फक्त प्लॅनिंग तुम्हाला गरजेचं आहे. हे प्लॅनिंग कसं करायचं, काय करायचं याविषयी जर अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. इंस्टाग्रामची लिंक मी दिलेली आहे, इंस्टाग्रामवरती डीएम केला तरी चालेल. सरळ सेवा किंवा तुमचे एम ई एस साठी प्रिपरेशनसाठी सोर्सेस वगैरेच्या नोट्स वगैरे हव्या असतील तर खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. टेलिग्रामच्या लिंकवरनं तुम्ही त्या नोट्स ॲक्सेसिबल आहे सगळ्यांसाठी, त्या नोट्स तुम्ही तुमच्या प्रिपरेशनसाठी यूज करू शकता. जे मुलं अभ्यास स्टार्ट करताय त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा हे देखील कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you so much.